आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं।
हॅलो, कुठं आहेस तू? येतेस ना?
हा हा हा.
ये लवकर.
हा
पप्प्या, ह्याला सगळं काय योग खेळ वाटतोय का रे?
काय रे, असं काय म्हणतो या?
अरे पोरं पुरी महिना आधी प्लॅनिंग करते ती पळून जायसाठी, आणि ही बघ अजून ह्याचा काही पत्त्याच नाही.
होय गेला का?
पप्प्या ती घ्या, आता पळून जायचा विशेष निघलाय, त्यामुळे तुम्हाला सत्य घटना सांगू का?
ए घटना गे बेस, उगाच आधी डोकं फिरलंय, उगाच काय बी बडबड नको, गे बेस आपला.
पप्प्या, तो येऊस तर तू उभा राहून खाजवणारच आहे ना, त्यापेक्षा ऐक की तो कान फुटत्यात होय.
बोल.
बरं ती घ्या, ती शेजारच्या गावातली 2-3 महिने आधी पोरग पोरगी पळून गेली ती, त्याची घटना आली का तुझ्या कानावर?
हो आलती की, त्याचं काय?
अरे त्याचं काय म्हणजे, अरे त्यांनी पळून जायचं म्हणून रात्रीचं पळून जायचा प्लॅन केला, आणि एवढंच नाही त्यांनी अख्ख्या गावात सगळ्या लाईटी बंद केल्या आणि मग गेली पळून. कसला भारी डोकं लावल्या,
लगा लगा कसलं भारी डोकं लावलं त्या पोरांनी.
नाहीतर काय लागा. आणि हा आपलं कासव अजून कुठे, त्याचा काय पत्त्याच नाही.
होय ती बघ आलं कासाव.
ए अरे काय, कुठं आहेस इथली? अजून आली नाही वे?
ए तू चालाय आत्ता, तुझ्यानंतर शिकली येणार. लका पळून जायचं म्हणल्यावर लवकर यायचं कळत नाही तुला.
अरे मी कसा कसा आलोय मला माहिती.
कसा कसा आलाय काय, कसा कसा आलाय आम्ही बघितलं की चालत आलाय ते.
बरं ती जाऊ दे, मी तिला कॉल केलता, मग अजून कशी काय नाही आली ती?
अरे पुरुषने याला वेळ लागतो.
अरे पप्प्या, ती अजून आली नाही. तुम्ही एक काम करा, तिच्या घरापाशी जावा आणि बघा ती अजून कशी काय नाही आली ती, आणि घेऊन या तिला.
हे म्हणजे आमच्या जीवाच्या अपदावी सगळं आम्हीच करायचं बी, आणि तू काय करणार? त्या शितलीपर लगीन तू करणार आहे का आम्ही?
अरे मी गेलो आणि तिथं कोणी तर बघितलं म्हणून जावा म्हणते. प्लीज माझ्यासाठी एक टाइम जावा, वाटलंच तर मी तुम्हाला 200 रुपये एक्स्ट्रा देतो.
हे बाबा ही लय रडायला लागले, चला जाऊया. वर 200 रुपये एक्स्ट्रा देतो म्हटलाय, म्हणजे 5-6 हजार रुपये इथंच झालं. चला चला.
आता काय जातो.
चल चल.
चला.
हे का अगोदर झालंय वातावरण एकदम टाईट. डायरेक्ट कसं घर जाऊन त्याचं शीतल पळून गेली का हो? हा
पप्प्या तुझा का गोट्यात मेंदू आहे का?
काय?
अरे गुडघ्यात मेंदू आहे का असं म्हणायचं रे. अरे आडघ्या, आपण जाऊन विचारण्यापेक्षा कोणाला तर सांगितलं तर म्हणजे आपला धोका ठरेल रे.
मग काय बारक्या पोराला पाठवतो का?
पप्प्या हीच हीच चुकते बघ.
अरे शिदमा, अरे पण जाणार कोण? ए पप्प्या ना.
काय रे किसू, काय होतं रे तुम्हाला असं? आई आप्पा बरोबर रानात गेले की बरोबर घरात येऊन टपकता. काय आहे? बोला लवकर.
अगं राधा, आत्ता खरी किसूला तुझ्या मदतीची गरज आहे बघ.
मदत? कसली मदत?
अगं राधा, काय करायचं कसं करायचं सगळा किसू सांगायला. सांग किसू.
सांग.
अरे पप्प्या नको रे.
किशा सांग.
सांग.
800 800.
ए वर 200.
सांगू? अगं राधा, ती शितली आहे ना, तिच्या घरी फक्त तुला जायचंय आणि मी एक नंबर देतो, तो नंबर तिला दी आणि तिला बोल त्या नंबरवर फोन कर.
वा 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 पप्प्या दिग्या, काय मस्त ऍक्टिंग करताय रे तुम्ही. ही सगळी ऍक्टिंग करून मला फसवण्यापेक्षा ना विट्यात जावा आणि चौकात उभं राहून हीच ऍक्टिंग करा. माणसं तुमच्या पुढे 2 रुपये तरी टाकतील. किसू, हा काय सगळा विषय ना ते पहिला मला सांग. आणि या चितलीचा काय संबंध आहे रे?
अगं राधा.
किशा नको राधा, अगोदर आमचं काम कर, मग सगळे सांगतो.
नाही नाही, मी नाही असलं काय करणार.
किशा सांग की रे.
सांग की.
राधा प्लीज माझ्यासाठी कर ना तेवढं काम.
अरे कसं करणार मी हे? आज तर शितलीचं.
शितलीचं काय?
दादा.
अरे दादा हसतोयस काय?
अरे हसू नाही तर काय करू? हा सांग की काय करू?
अरे पण दादा तू तर तुझ्याकडून सगळे प्रयत्न केलते, मग रे आता?
आता अरे ती बोलली होती आपण पळून नाही जायचं, आपण गावात राहूनच सुखी संसार करायचा. पण आता ती पण गेली आणि तिच्यासोबत तिचं वचन आणि शब्द पण घेऊन गेले. काय चुकी होती माझी हेच मला समजन झाले. आता पुढं काय करायचं हे मला माहीत नाही.
अरे दादा जाऊ दे, नको उगाच त्रास करून घेऊ.
त्रास करून घेऊ नको. अरे त्रास करून घेत नाही मी. ज्यांना ज्यांना मुलींना फसवलं ना त्यांना हा त्रास होतो. किशा, समज तू हिरीत पवायला गेलाय आणि तुला अचानक कोणीतरी बुडवलं तर तू तुझा जीव वाचवायचा प्रयत्न करणार ना? तसाच प्रयत्न तिनं आमचं प्रेम वाचवायला केला असता तर किती चांगलं झालं असतं ना. ती आज माझ्यासोबत असती. प्रेम करणं सोपं आहे रे, पण ते लग्नापर्यंत नेणं लय अवघड आहे. आता त्यात मी कमी पडलो का ती कमी पडली हे समजण झाले.
पण ती आली का नाही?
ती का आली नाही याच्या मागं काय कारण होतं हे मला पण माहीत नाही. अरे पण एक मुलगी आपल्या घरचा आईबापाचा विचार करते आणि मग आपला विचार करते, पण तेच विचार करता करता ते आपल्याला पण विसरून जाते. पण असं न करता तिने जर आपलं प्रेम मिळवण्यासाठी घरात बोलली तर सगळं चांगलं होईल. पण आता हे सगळं बोलून काय उपयोग, काय उपयोग हे सगळं बोलून? कारण प्रेम होतं पण ते आपल्याला मिळत नाही हे माझ्यावरून तुम्हाला समजलंच असेल.
दादा आता पुढं?
आता पुढं काय हाच प्रश्न घेऊन मी जगणार आहे. आता काय करू, कसं करू, कसं विसरून जाऊ तिला? हां, आता मी तिच्या आठवणीत जाळून टाकणार. हां.
पप्प्या, आज जे झालं का नाही ते लय वाईट झालं बघ.
हो यार, लय वाईट झालं. आणि त्या सगळ्यामध्ये आपणच होतो का नाही म्हणून तर लय वाईट वाटतंय बघ.
लागा प्रेम करणं सोपं आहे रे, पण त्या प्रेमाला लग्नापर्यंत नेणं लय अवघड आहे भावा.
हो यार भावा, मला आधी वाटायचं प्रेम हा शब्द फक्त दोन अक्षरांचाच आहे, पण त्याच दोन अक्षरामध्ये लय काय काय आहे बघ.
किसू.
राधा, पप्पा दिगा चला.
अरे किसू, मी हाक मारते तुला.
किशा, तू ये बोलून, आम्ही आहे मोर.
बर.
ठीक आहे, चल रे.
चल. काय ग?
काय ग काय, मी तुला हाक मारते आणि तू पुढं कुठे निघालायस?
राधा, तुला एवढं सगळं सोपं वाटतं का ग?
सोपं काय बोलतोयस तू?
जे तू ऐकलं ना तेच बोलतोय मी. आणि असं पण काय होणार आहे पुढं?
मला पुढचा विचार करण्याची सवय नाही.
पण मला आहे.
किसू, कुणाच्या बोलण्यावरून तू आपल्या अंतात दुःख घेऊन येतो रे?
मला हाऊस नाही, पण मला जे वाटतं ना तेच मी बोलतो.
तुला जे वाटतं ना त्याला काहीच अर्थ नसतो.
काय म्हणजे मी जे बोलतो त्याला काय अर्थ नसतो आणि त्यात तुला पण काय वाटत नाही?
नाही वाटत काय.
बर, जातो मी.
किसू, हे चुकीचं वागतोयस तू. अरे उलट मी तुझ्यावर रागवाय पाहिजे होती, तुम्ही जे हे केलंय ना त्याच्याबद्दल. आणि मला सगळं आकाशचं कळालंय.
बर, मग ह्याच्यावरून तू माझ्यासोबत भांडणं करणार आहे आता?
अरे मी भांडण नाही करत आहे, मी फक्त बोलतेय तुझ्याशी.
मला नाही ऐकायचं. आणि काय होणार आहे का बोलून?
काय काय बोललास तू? परत बोल.
जे तू ऐकलं ना तेच बोललोय मी. जाऊ का आता?
नाही, जाच तू आता, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. किसू.